जिल्ह्यात शेतकऱ्यांची चिंता वाढली. ढगाळ वातावरणामुळे पसरली दाट धुक्याची चादर. नांदेड जिल्ह्यात आज सकाळी दाट धुक्याची चादर पसरली. वातावरणात गारवा वाढल्याने थंडीपासून बचावासाठी शेकोट्या पेटल्या. धुक्यामुळे वाहनांचा वेगही मंदावला होता. गुलाबी थंडी, दाट धुके आणि दवबिंदू असे मनमोहक वातावरण नागरिकांनी आज अनुभवले. दरम्यान नांदेड जिल्ह्यात नायगाव, अर्धापूर, बरबडा आणि मुदखेड परिसरात आज पहाटे सर्वत्र दाट धुक्याची चादर पसरली होती. या धुक्यामुळे रब्बी पिकांवर परिणाम होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली असून या हंगामात येणाऱ्या हरभरा, ज्वारी, गहू या पिकांवर धुक्याचा परिणाम पडण्याची शक्यता आहे. गेल्या 4 दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांवर आता या धुक्यामुळे पुन्हा संकट ओढवलं आहे.